जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरनीराञ्जन दीपदर्शामि समर्पयामि. ए, ही जोड तुम्ही आता आरती करायचं. पादुकाला ओवाळा. डोळे उघडा, उठून उभा सगळे. ही आरती तुम्ही काय करा, जेंट्समध्ये द्या. ही आरती लेडीजमध्ये द्या.
लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन त्वमेव माता पिता त्वमेव सगळे मोठ्यानं त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरि ओम जज्ञेन जज्ञमय जंत देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्नते हनाकं महिमाण सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वै। सगळ्यांनी नैवेद्यामृत इथं नैवेद्य दाखवायचा. तांब्या कुठे आहे पाण्याचा? चौकोनी मंडल करा दादा, नैवेद्य दाखवून घे. नवीन जोडी पांडुरंगाला नैवेद्य घेऊन जायचं ना का तुम्ही नवीन जोडीच्या हातात द्या त्यांच्या. ठेवा तीन, ठेवा तिथं तीन वेळा पाणी फिरवा, खाली ठेवा. हा, तीन वेळा दोन पाणी फिरवा. प्राणा स्वा समाना स्वा पाना स्वा दाना स्वा ब्रह्मणे स्वा हस्त प्रक्षालन मुख प्रक्षालन मध्यम पाणी नैवेद्य हातावर पाणी खाली सोडलं का देवाला उजवा हात घ्यायचा. हा, खाली सोडा पाणी. आता कृष्णार्पण म्हणावं. केलेल्या अन्नदान सेवा वाढदिवसानिमित्त देवा तुम्हाला अर्पण प्रसाद ग्रहण करा म्हणून प्रार्थना करावी. ठेवा खाली. नमस्कार करा. डोकं टेका तिथं बाजूला, डोकं टेकून नमस्कार करा. सगळ्यांनी हात जोडा तीन वेळेला. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो हा मंत्र माझ्याबरोबर सगळ्यांनी गोड आवाजामध्ये, मोठ्या आवाजामध्ये म्हणायचा आहे. सुरू करा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा बोला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.